अशाही आहे माहीत प्रकाशचे बाबा, त्याले माहीत आहे आज बँकेत जावा लागते, तरी पा अजून वावरातून येवाचेच आहे ना. 10 वाजले, 10 सव्वा 10, कधी येईन वावरातून? मग आल्यावर आंघोळीले पाणी टाक, मग आंघोळ करन, मग जेवण करन, मग आरामात नवरदेवांनी निघते. आ म्हणजे घरीच 12 वाजवते ना, मग बँकेत कधी जाव? आ आणि जावाले गाड्या घोड्या नाही भेटत मग वेळेवर जाले, मग ॲटो नाही भेटत अर्धा घंटा, आणि मग अजून बँकेत गर्दी, आ बँकेतही लय वेळ लागते. तरी त्याले म्हटलं होतं लवकर ये जावं, 9 वाजता येऊन जा म्हटलं घरी, तरी नाही आले. आता काय माहीत कितीक वेळ आहे ना काय नाही ते यायले. फोन लावून पाहतो कुठं आहे ना काय आहे तर विचारतो त्याले कितीक वेळ आहे. पा असं आहे ना काम, आता फोन लावून राहिली तर फोनही नाही उचलत. आ आता रिंग तर जाऊन राहिली पण जाणून बुजून फोन नाही उचलत. काय माहीत फोन लावतो म्हणून मोबाईल सायलेंटवर करून ठेवला असन. काय माहीत बाई ह्या माणसाला बिमारी आहे का काय आहे, तर राहते राहते आणि सायलेंटवरच मोबाईल ठेवून देते. बापा बापा लय लवकर आले हो तुम्ही, मी किती वेळची वाट पाहून राहिली तुमची. हा आणि फोन लावा तर फोनही नाही उचलत. कुठं आहे तुमचा मोबाईल?
आहे ना, जवळच आहे. काहून काय म्हणतं?
काहून चालायचं नाही आहे काय? बँकेत जावाचं आहे ना आपल्याला. हा चालत नाही काय मग आज?
जाऊ ना आता, अंग पाय धुतो, जेवण करतो आणि निघतो. तर मी हे म्हणत होतो, ट्रॅक्टरवाला आला तर त्याला दे बरं थोडंसं ताट वाढून, डबा नाही आणला त्यानं.
काय हो तुम्ही बी कामच वाढवता माया मांग, जेवाले दे न हे दे. हा काम वाढवायचे धंदे करता बा तुम्ही.
अहो तो देऊन दे ना आता. हा आता आपल्या वावरात कामाले आला तर उपाशी ठेवता काय त्याले? दे आण ताट वाढून आण, बोलावतो मी त्याले. ये रे संदीप, ये इकडे घरात.
चाल बाप्पा ताट वाढून आणून देतो. अजून आणले काय व रुपा शेवड्या बनवून? नाही मावशी, आपण ज्या शेवड्या बनवून आणले ना त्याच होय. मी म्हटलं आता घरी आहे तर वाढव उडव करून ठेवून देतो म्हटलं डब्यात भरून. पा एवढ्या उन्हात आणि त्या ऑटोचा वाट पाहून राहिलो आपण. आ दिसते काय तुम्हाला ऑटो? त्याला माहित आहे उन्हीत आणि त्यानं येत नाही ते लोक.
याटोच आहे काय मग जावाले? हा बसा नाही आहे काय? बस तर चालूच राहते ना, बस येईन तर चाललो जाऊ आपण.
टाइम आहे ना मग बसले वाले तोपर्यंत इथंच बसून राहता काय? हा टाइम आहे ना अजून अर्धा एक घंटा. आता या उन्हीच्यानं ऑटोवाले दुपारी नाही राहत जास्त, राहते तर सकाळी राहते आणि संध्याकाळी राहते 4च्या नंतर. दुपारी दिसत नाही तुम्हाला, दिसन तर एकदम अर्जंटवाले जे असन तेच ऑटो चालू राहते.
जाऊ ना बा शांती, शांत राह ना तू. हा 2 मिनिट शांत नाही राहू शकत काय? घरची गाडी होती पण आज गाडी घरी नाही आहे, प्रकाश घेऊन गेला.
सांगितलं होतं काय मग तुम्ही? हा सांगायला पाहिजे होतं त्याले का आज गाडी नको नेऊ म्हणून. त्याले काय म्हणता आता, तुमची गलती आहे ना.
बरं शांत राह तू, 5 मिनिट शांत बस बरं. पाहतो मी एखाद्या गाडीवाल्याला देतो मी हात, पाहतो मी ट्रक चालूच राहते, देतो मी एखाद्या ट्रकले हात, चाललो जाऊ त्याच्यात बसून. जाणंच आहे ना आपल्याले.
नाही बापा, मी गी नाही येत. ते ट्रक अन ठेला काय होतं, मला येवाचच नाही आहे त्याच्यात. हा, चांगले राहतेत काय ते लोक? घेऊन जाईन म्हणजे कुठेही आपल्याला. हा, मी नाही येत. तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही चालले जा बसून, मी येईन मग आरामात.
हत तिच्यात असंही नाही ना तसंही नाही. गाडीवाल्याला हात देतो म्हटलं तर गाडीवर बी नाही येवायचं आहे. आता तुले म्हटलं एखाद्या ट्रकवाल्याला हात देतो तर त्याच्यात बी नाही. हा, फक्त काय ऑटोत अन बसमध्येच जाणं आवडते काय?
हा, मला बसमध्येच जाणं आवडते.
थांब मग अर्धा घंटा, येते मग बस. हा, तोपर्यंत शांत बस तू मग, चुपचाप बसची वाट पाय. कुठं जावाचं राहिलं तर गाड्या नाही चालू राहत, आणि जेव्हा कुठं जायचं नाही राहत तेव्हा भर्र भर्र गाड्या चालू राहते. नाही इकून गाडी येत नाही तिकून गाडी येत.
तुम्ही राहिले ना संग तसंच होते, गाड्याच नाही येत ना. काय माहित काऊन नाही येत तर.
पाहून नाही येत म्हणजे काय, मले पाहून नाही येत काय गाड्या?
काय माहित बा, तुम्हाला पाहून येते का काही तुमच्यातच खोट आहे तर.
<laughs> काय शांती, काही बोलतो.
तहान लागली हो मले प्रकाश बाबा, तहान लागली मले.
तहान लागली तर पाणी पिऊन घे ना मग. हा, पाणी पिऊन घे.
अहो, पाणी कुठून पिन मी? पाणी दिसते काय तुम्हाला? हा, जवळपास कुठं पाणी आहे काय?
काहून पाण्याची बॉटल नाही आणली संग? हा, पाहिजे ना पाण्याची बॉटल.
नाही ना, पाण्याची बॉटल आणलीच नाही मी. घाई घाईनं लेकरं राहते संग तर आठवणीनं आणतो मी. आता म्हटलं लेकरं नाही काही नाही तर पाण्याची बॉटल काही आणली नाही.
लेकरं नाही आहे पण आपल्याला लागते ना पाणी. हा, एवढ्या उन्हीत चाललो तर समजायला पाहिजे ना पाण्याची बॉटल संग घेतली पाहिजे म्हणून. आता राय मग पाणी पाणी करत. घरून निघाच्या पहिले चेक करा लागते, हा पैसे आहे का नाही आहे, पाण्याची बॉटल आहे का नाही आहे, संग घेतली का नाही घेतली बा. हा, एक वेळा चेक करा लागते, मग घराच्या बाहेर निघा लागते. आता इथं आली बस स्टँडवर आणि आता म्हणतो तहान लागली. हा, आता कुठून आणू मी पाणी वेळेवर? बरं पाहू आता बस येते, जाऊ अन मग गेल्याबरोबर तुले दुकानातून मस्त बिसलरीची बॉटल घेऊन देईन.
हा, आणि तोपर्यंत मी पाणी पाणी करत बसतो, पाणी पाहिजे न पाणी पाहिजे. हा, पाणीसाठी तडपू काय मग मी आता?
आता एवढी तडपून राहिली काय तू पाण्यासाठी? हा, काहीतरी बोलतं. थांब ना आता.
अहो, गळा सोकला, खरंच सांगतो मी, अवनीच्या ना गळा सोकला ना.
काय करू मग? हा, आता काय करू? माझ्याजवळ तर जादू वादू आहे नाही, नाही तर जादू करून पाऊस पाडला असता तू यासाठी.
इथं भेटन काय जवळपास? हा, इकडे कोणाच्या वावरात?
आता वावराय ना घुमतं काय? हा, बस इथं काही गाडी वाडी येईन तर चाललो जाऊ. हा, ऑटो फाटो तर येईन ना एखादा, चाललो जाऊ मग. थांबून जाय तू, 10 मिनिट थांबून जाय. हा, एक ना एक तर गाडी येईन ना, त्याच्यात चाललो जाऊ आपण. आणि मग तिथं गेल्याबरोबर तुले उसाचा रस पाजतो, नाही तर मग मस्त लस्सी पेजो.
हो, लस्सी पाजता आता तुम्ही.
अहो मजाक नाही करून राहिलो मी, खरंच म्हणतो. चालतं तू फक्त.
जाऊ द्या आता, मी काही जास्त बोलत नाही. एक तर माझ्या गळा सोकलाय, पाणी पाणी जीव होते. बसू द्या, बसू द्या मले शांततेनं.
बरं बस मग, शांततेनं बस. चाल शांती, चाल आता पटकन ये, बस खालीच आहे, चाल लवकर उठ.
बरोबर, आली आली, चला.
चाल मग आता पटकन, इकून गेल्याबरोबर लस्सी पाजतो तुले.
पूर्ण बस खालीच आहे, मस्त जागा भेटली आपल्याला बस आले.
हो ना, मस्त जागा भेटली आपल्याला.
बँकेत तर लय गर्दी आहे हो, नंबर लागन आपला हा? नाही तर लाईनीत उभी राहीन मी आणि लंच ब्रेक होऊन जाईन.
टाइम आहे ना शांते लंच ब्रेक वाले, आता 1:30 वाजला, 2 वाजता होते. घे ना, तोपर्यंत लागून जाईन तर लागून जाईन ना आपला नंबर. लाईनीत तर लाग, तू जाय पटकन, तू लाईनीत लाग, मी स्लिप भरून आणतो.
बरं मी लाईनीत लागतो, आणा तुम्ही स्लिप भरून, लवकर आणा. काय अमाय बाई पाय इथं गोष्टी करत राहिली मी तर ह्या पाय ना हा येऊन लागला तिथं. अजून एक नंबर मागं गेली मी. अजून किती नंबर आहे गड्या? 5वा नंबर आहे माया. काय माहित बापा लंच ब्रेक होते का काय होते तर. कसं तर कसं वाटून राहिलं मले तर. डोकं तर घुमलं आणि लागून राहिलं बापा मले. कसं तर कसं वाटून राहिलं.
काकू काकू काय झालं, काय झालं, काऊन पडल्या?
अरे काय झालं या बाईले, काऊन पडली आहे? उचला उचला उचला.
माहित नाही काकू काय झालं या काकूले तर.
कोणी आहे का नाही आहे या बाई संग? बेहोश झाली नाही बाई, काय माहित बरं नाही आहे का काय आहे तर. पाणी वाणी आणा लवकर. बाबू आण बरं पाणी गिनी आण पटकन.
काकू काही नाही झालं त्या काकूले, बेहोश नाही आहे त्या, चक्कर आला. शांते शांते काय झालं शांते, काय झालं शांतीले? काही नाही काकाजी, काकूले चक्कर आला.
घ्या बाई पिऊन घ्या पाणी.
शांते बरं वाटून राहिलं आता?
हा आता थोडं बरं वाटून राहिलं पाणी वाणी पेली तर. उनी उनीच्यानं झालं प्रकारचे बाबा, एवढा उन्हीत आलो आपण, दुपट्टा नाही ना काही नाही, त्याच्यानं एकदम डोळ्यासमोर अंधारीच आल्या बापा.
बरं जाऊ दे बँकेचं, पहिले तू आता दवाखान्यात चाल, बँकेचं मग पाहू. चाल दवाखान्यात चाल बरं, डॉक्टरले दाखवूनच देऊ. तशी तू म्हणूनच राहिली मले गडल्या गडल्यासारखं लागते, गडल्या गडल्या सारखं लागते. हो काकाजी घेऊन जा, पहिले दवाखान्यात घेऊन जा काकूले.
एक काम करा बाई, तुम्हाला बरं नाही वाटून राहिलं तर तुमची स्लिप देऊन द्या आणि तुम्ही काढून घ्या पैसे, आम्ही नंतर काढा.
हो तसं होऊ शकते, मग काकूचा नंबर लावा लागेल पहिले.
हो पहिले ह्या बाईचा नंबर लावा लागेल ना. बाई टेन्शन नको घेऊ, तो होते होते सगळं बरोबर होते, पहिले तुझाच नंबर लावतो आम्ही. चल बरं चल. आणि भाऊ पैसे काढून झाल्यावर सगळ्यात पहिले दवाखान्यात घेऊन जा, कमजोरी आली आहे या बाईले.
हो हो बाई घेऊन जातो घेऊन जातो. भाऊ एवढ्या उन्हीत घराच्या बाहेर नाही निघा लागत, तुम्ही भर उन्हातच निघाले घरून, आणि त्याच्यातल्या त्याच्यात तुमच्याजवळ पाण्याची बॉटल नाही, अन तोंडाले बांधाले दुपट्टा संग ठेवा लागते, अन बाईनं दुपट्टाही नाही आणला संग. अन आता ऊन एवढी तपून राहिली का 12च्या नंतर घराच्या बाहेर नाही निघायचं, 3 वाजेपर्यंत शक्यतोवर निघालच नाही पाहिजे. जे काही कामं करायचे राहते ते 12च्या पहिले करून घ्याव, नाही तर मग 3च्या नंतर करा. ह्या वर्षी उन्हाळा लयच तपून राहिला, त्याच्यानं काळजी घ्या सगळेजण.
जेव्हा अर्जंट काम असन तेव्हाच तुम्ही निघा, नाही तर अर्जंट काम नसन तर 12च्या नंतर घराच्या बाहेर नका निघत जाऊ. ऊन आता भयानक तपणार आहे आणि लयच बेकार हाल होणार आहे बरं, त्याच्यानं घराच्या बाहेर निघातच नाही. तुम्ही स्वतःही काळजी घ्या आणि तुमच्याबरोबर तुमच्या परिवाराची काळजी घ्या. लक्षात ठेवा, आता याच्या पुढं एवढ्या उन्हात नका निघत जाऊ. ठीक आहे ना डॉक्टर साहेब, आता याच्या पुढं लक्षातच ठेवतो. आता जेव्हाही घराच्या बाहेर निघन तर एक पाण्याची बॉटल संग ठेवन आणि छत्री संग ठेवा लागन. पण निघाचच नाही ना भाऊ, आता ऊन बा, ऊन किती तपते म्हटलं. आणि लहान लेकरांना तर अजिबात निघालं नाही पाहिजे. आणि लहान लेकराला या उन्हीत आणि खेळूच नका देऊ तुम्ही तुमच्या नातू नातनी जे काही असन त्याले. आणि तुम्ही पण बाहेर नका निघत जाऊ. ठीक आहे ना डॉक्टर साहेब, आजपासून काळजी घेतो. आणि मित्रांनो, तुम्ही लक्ष द्या, तुम्ही उन्हीत आणि बाहेर नका निघत जाऊ. जे काही कामं करायचे आहे ते 12 वाजेपर्यंत करून घेत जा आणि बाकीचे राहिलेले कामं 3च्या नंतर. सूनबाईले फोन लावतो आणि बोलावून घेतो घरी.
राहू द्या ना, कायले बोलावता तिले? पाहूनपणा गेली तर राहू नाही देत का?
मग आता तुले बरं नाही वाटत तर काय करू मग, बोलावून घेतो. घरी नाही पाहिजे काय कामं गिमं करायले? हा, आणि त्याच्यातल्या त्याच्यात 2-3 दिवसापासून तूही म्हणतो गैल्या गैल्यासारखं लागते, गैल्या गैल्यासारखं लागते. हा, आणि आज पाय लागली ना तुले सलाईन कमजोरीच्या अन.
कमजोरी आहे तर काय झालं? हा, आता पाहूनपणा गेली ते झालेच किती दिवस, 2 दिवस झाले असन. करू द्या ना तिले पाहून पण. हा, आता 1-2 दिवस तुम्ही कामं नाही करू शकत काय? करून घे जा दोघही जण.
शांते, वावरात जा लागते, घरचे कामं करत बसन तर वावरातले कामं तसेच राहीन ना, बोलावून घेतो.
हा, तर घरचे कामं काय लई मोठे निघते काय? दोघा तिघा जणांचे कामं करून घे जा तुम्ही. जा बरं, बाहेर बसा तुम्ही.